का रे ओ टकल्या, कता चालणार रे? आता आहे ना गजनी तोंड ना. तुम्ही नेमन राहा बरं. टकल्या टकल्या काय करतस रे? माल नाव नाही का? भलता दिन जाय ना ऐकी राहनो तुमना. ओ टकल्या, जास्त आवाज नको करू बरं. आमना समोर जास्त आवाज नाही करा ना, नाही ते ना वर्गामा घालीसन कुमच्यात टाकसूत. बरं, कुमच्यात टाकशात तुम्ही. सर पा नाव सांग दिसू भाऊ, भलता दिन जाय ना ऐकी राहनो तुमनं. ओ बापरे, अहो ते सर ना समोर वटा वटा करा ना भाऊ. येल कोणतरी सांगा रे, मागे सर उभा आहे असं. सरनी एंट्री एकदम टाइमवर वयनी, गवता ते आपण.
काय रे पोरेसोन, काय वय ना? काय लढाया करा ना तुम्ही?
सर, बरं वय घ्या तुम्ही ई घ्यात. मनी ध्यान नाही तुमनावर. मी तुमनाकडे येवा होतो आता येस ना नाव सांगाले.
का बर रे, काय वय ना?
सर, आता आमनी भाऊबंदकीना दल्ला मरी ग्या, येना मग मनी काय चुकी बरं? माल टकली करणी पडणी. आते बडा टकल्या टकल्याच बोलतस. आणि या दोन्ही जणीसनी बडा वर्गामा सांगेले की येल टकल्या बोला ना असं. माल बटा पोरे टकल्या बोलतस.
का रे, जास्त माती घ्यात का तुम्ही दोन्ही दोन्ही? कुमच्यात टाकसू बरं. भलता पोरेसना नावे पाडेलेत तुम्ही. येल म्हणे डुबऱ्या, तेल म्हणे टकल्या, तेल म्हणे उच्चा. वा रे वा.
नाही हो सर, आम्ही कोणा नावे पाडेल नाही येत. अहो काय बी सांगणार ना तुमले.
लबाड नका बोला बरं तुम्ही. एक नंबरना लबाड आहेत तुम्ही दोन्ही जण. माले सुद्धा जाड्या बोलतस तुम्ही मना पाठ मागे. माले बडा माहिती पडस, पण मी बोलत नाही.
ओ बापरे, सरले आई कस काय माहिती पडणार आपण सरले जाड्या म्हणतस असं? कोणता वर्गामा गद्दार आहे भो, देख ना पडी. आपला नावे सांगायला लाग्यात. कमाल आहे साली. हा सर, मी बी ऐकेले, एकदम बरोबर माहिती भेटेले तुमले. या तुमना पाठ मागे ना, तुमले डांगर, टरबूज, जाड्या, काय बी म्हणतस या. ओ टकल्या, नेमन राय बरं तू, जास्त आवाज नको करू. काय बी काय सांगणार ना सरले, असा दिसू ना मागेतून एक मा वाकडा कर दिसू.
देखा पोरेसोन, लढाई काय करू नका. मी तुमले एवढी हप्ता माफ कर देस, पण कोणताच सरले आणि कोणताच पोऱ्याले असं बोलो नाही. सर आपला गुरु राहतस, त्या देव समान राहतस, त्यासले असं काहीच बोलो नाही. पोरे पोरेसना ठीक आहे एवढं तेवढं, पण जास्त नाही बोलो. कोणा दल्ला मरेल रास, कोणा कोण मरेल रास, त्यामुळे टाली करणी पडस. तुम्ही टाल्या टाल्या करशा ते समोरला कस काय ऐकिली? एवढं तेवढं लागू रास, पण असं नाही बोलो.
सर, आमनाकडून चुकी हुई गई. येन पुढे आम्ही कधीच कोणले काही वाईट बोलावत नाही. आमले माफ कर द्या, आमले आमनी चूक ध्यानमा ई गई.
बस पोरेसोन, आईज लागा होतं तुमनाकडून माले. एक शिक्षकले आईज अपेक्षित रास विद्यार्थीकडून. चांगला अभ्यास करा, चांगला संघर्ष करा आणि सक्सेस व्हा.